बघा, एक संख्या तीन छेद चार पट वाढविल्यामुळे सातशे होते, तर मूळ संख्या ती संख्या कोणती असा प्रश्न विचारला. सोडायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. ती संख्या उदाहरणार्थ यक्स आहे असं गृहीत धरू. आता एक संख्या, ती संख्या आहे यक्स, इथं अधिक चिन्ह, ती संख्या तीन छेद चार पट वाढवली म्हणजे त्या संख्येचे तीन छेद चार पट, ती संख्या यक्स त्या संख्येचे म्हणून गुणाकाराचं चिन्ह सर तीन छेद चार पट वाढवले तर असं केल्यामुळं उत्तर सातशे येते. अशा पद्धतीचा हा प्रश्न एकचल समीकरणे या घटकावर आधारित. इथं यक्स अधिक कंसामधली प्रोसेस काय तर तीन यक्स छेदस्थानी चार समोर सातशे. आता हा आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक, यक्स अधिक तीन यक्स छेदस्थानी चार हा आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक. याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, अधिक असेल अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे चार यक्स अधिक तीन यक्स छेदस्थानी छेद जसाच्या तसा समोर सातशे, अंशातील बेरीज सात यक्स छेदस्थानी चार समोर सातशे, सात यक्स ला एकटं करा, सातशे कडे जाताना चार गुणिला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल गुणिला गुणिला असेल भागीला वजा असेल अधिक अधिक असेल वजा, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. यक्सला करा एकटं, सातशे गुणिला चार कडे जाताना हे सात आता भागीला हा भाग जातो सर शंभर न, म्हणजे यक्स बराबर शंभर गुणिला चार, अर्थात हा गुणाकार ती संख्या अर्थात ती मूळ संख्या कोणती, त्याचं उत्तर चारशे. हे विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल.
वाघ सर प्रश्न अंत कुठून लेकरांनो, गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये आम्ही असंख्य संभाव्य असे प्रश्न दररोज अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो, असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत. हे कशासाठी सांगा लागते तर याशिवाय कळत नाही लेकरांना. सर बोलत जा हो, सांगत जा हो, तुमच्याच अट्टहासापायी लक्षात. मग मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत. त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो, प्रसारित करतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पार नाहीशी होईल. तुमच्या मनातील गणिताच्या शंका विचारता येतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. ओके. एकचल समीकरणे तसेच संख्या शाब्दिक उदाहरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.